तो संबंधित यंत्रणेनी आपल्या केंद्र केंद्रीय वाहतूक विभागाला केंद्राचा पाठवावा असं आमची मागणी आहे आणि सध्या जे लोकांनी फ्लायओव्हरचं काम लांब पासून बरा विकास नगर जुना रोड या भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग बावन या ठिकाणी मंजूर असलेला सर्व्हिस रोड अंडरपास आणि पथ दिवे हे काम तात्काळ करणं गरजेचं असताना या ठिकाणी फ्लायओव्हरच काम सध्या चालू आहे ते फ्लायओव्हरचं काम तात्काळ बंद करण्यात यावं कारण त्या फ्लायओव्हरची ओव्हरची कुठलीही मागणी केलेली नाही त्या ठिकाणी आपण बघतो डी मार्ट आहे पोदार शाळा आहे रहिवासी क्षेत्र आहे अनेक मंगल कार्यालय आहेत आतापर्यंत जवळपास जाऊन ते अडीचशे लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावे लागलेले आहेत अपघात झालेला आहे असा असताना देखील या संबंधित एजन्सीला किंवा या विभागाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही की अजून किती लोकांचे जीव जायचं त्यांनी वाट बघत आहेत आज आम्ही सांगितलंय त्यांना की लोखंडी फ्लायओव्हरचं काम तुम्ही थांबवावं आणि हो या ठिकाणी जी नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणचा रोड पूर्ण व्हावा या ठिकाणचे पद्धती व्हावे आणि एक अंडरपास होणं गरजेचं आहे त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हे अंडरपासचं काम विकास नगर येथे जे नॅचरल स्लोप असलेलं आहे या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक अंडरपास देऊ तसेच उपळा गाव व त्या गाव गावासह आठ ते दहा गाव अटॅच आहेत ते गावं शहराला अटॅच होण्यासाठी जुना उपाव रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं अत्यंत आवश्यक आहे त्या कामाचा देखील अधिक सर प्रस्ताव या विभागाने संबंधित यंत्रणेकडे पाठवावा हो व तात्काळ तो ते काम मंजूर करून घ्यावं आणि सध्या सुरू असलेलं लोखंडी फ्लायओव्हरचं काम तात्काळ थांबावं ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे जर हे काम नाही थांबवलं तर आम्ही आमच्या पद्धतीने नागरिकांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडू असा इशारा या ठिकाणी आम्ही स्कूल आहे आणि इथून जे येणार सर्व्हिस रोड आहे त्याच्यामुळे जे होणारे अपघात वगैरे आहेत त्याच्यासाठी निवेदन दिलेलं होतं की जे अगोदर तिथं फ्लायओव्हरचं जे काम होणार होतं आणि लोखंडी ब्रिजचं ते थांबून सर्व्हिस रोड पथ दिवे यांचं काम प्रत्य म्हणजे अगोदर करण्यात यावं हे सगळ्या नागरिकांची मागणी आहे कारण जे तिथे जे होणारे अपघात वगैरे आहेत ते टाळण्यात यावेत आणि अंडर बायपास वगैरे हो अंडर बायपास सर्विस रोड आणि पथदिवे यांचं काम करून नंतर मग त्यांनी लोखंडी ब्रिज जे आहे याचं काम करण्यात यावं एवढीच आज माननीय कलेक्टर ऑफरेशन निवेदन देण्यात आलंय की आमची तीन वर्षापासून मागणी आहे की शी अंडरपास झाला पाहिजे त्याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण वगैरे केलेलं आहे आणि निवेदन पण दिले आहेत आता सध्या कंडिशनला अंडरपास न होता डायरेक्ट ओव्हर ब्रिज होत आहे त्या तिथल्या विकास नगरच्या लोकांची मागणी पण नाही आहे ती आणि ती नको आहे तिथे काही उपयोग पण नाही त्या गोष्टीचा तिथे अंडरपास होणं गरजेचं आहे आणि सर्व्हिस रोड अगोदर होऊन तिथली पथदिवे वगैरे लवकरात लवकर काम पूर्ण करावे आणि जर अंडरपास झाल्यानंतरच ब्रिज कसं असतं केलं तरी काय अडचण नाही अशी आमची नागरिकाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर करावी मागण्या पूर्ण झाल्यानंतर मागण्या पूर्ण झाल्यानंतर नाही झाल्या तर आम्ही तर। आंदोलनाचा इश तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे